आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या दोन हजार चोवीस या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा झाले होते. हे पैसे आता महिलांना नवीन वर्षामध्ये देखील मिळणार आहेत. जानेवारीमध्ये महिलांच्या खात्यामध्ये सातवा हप्ता मिळणार आहे. हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी सरकार संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून केली होती. त्यानंतर योजनेची अर्ज प्रक्रिया राबवून राज्य सरकारने दर महिन्याला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले होते. अशा प्रकारे आता डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सरकारने महिलांच्या खात्यात नऊ हजार रुपये जमा केले आहेत. आता नवीन वर्षात जानेवारी महिना उजाडला आहे आणि महिलांना त्यांच्या नवीन हप्त्याची प्रतीक्षा लागली. पण तो किती तारखेला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे याची अद्याप तरी माहिती मिळू शकलेली नाही. पण राज्य सरकार लाडक्या बहिणींना गोड बातमी देण्याच्या तयारीत आहे. गोड यासाठी कारण सरकार सातव्या हप्त्यासाठी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. सरकार महिलांना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पैसे पाठवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे या मुहूर्तावर जर खरंच सरकारच्या खात्यात पैसे आले तर लाडक्या बहिणींची संक्रांत आणखीनच गोड होणार आहे. दरम्यान पुढच्या आठवड्यात चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. याच मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सरकार लाडकी बहीणचे पैसे पाठवणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे महिलांना आता या हप्त्याची उत्सुकता लागली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.